ठाणे शहराला लागून असलेल्या कल्याण भिवंडीतील काही भाग तसेच बदलापूर आणि शहापूर, मुरबाड, वाडा असा शहरी आणि ग्रामीण असा भिवंडी Loksabha मतदारसंघाचा विस्तार आहे. एकीकडे झपाट्यानं सुरू असलेलं नागरीकरण तर दुसरीकडे ग्रामीण भागात सोयीसुविधांचा अभाव, पाणी टंचाई असे या मतदारसंघातील प्रमुख मुद्दे आहेत. एकेकाळी Congress आघाडीचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या या मतदारसंघात भाजपचे कपिल पाटील हे सध्या खासदार आहेत. यावेळी त्यांना दुसरी टर्म मिळणार की महायुतीकडून दुसऱ्या कोणाला संधी मिळणार याची चर्चा सुरू आहे. कपिल पाटील हे सध्याचे भाजपचे खासदार असून त्यांना केंद्रात राज्यमंत्री पदही देण्यात आलंय. यावेळीही ते इच्छुक आहेत. भाजपचे भारत पाटील हे दोन हजार बारा पासून भाजपाचे सदस्य असून मागील दहा वर्षांपासून महाराष्ट्र प्रदेश सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी वाडा तालुक्यातील जव्हारमधून जिल्हा परिषदेवर चांगलं काम केलंय. दयानंद चोरगे Congress चे ठाणे जिल्हाध्यक्ष आहेत. ठाणे ग्रामीणमध्ये त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. नेक सामाजिक कार्यातही त्यांचा पुढाकार आहे. तेही Congress मधून लोकसभेसाठी इच्छुक आहेत. राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे Loksabha जनसंपर्क प्रमुख सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा हे सुद्धा भिवंडी Loksabha निवडणुकीच्या रिंगणात इच्छुक आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी निवडणुकीसाठी Congress कडून लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. Congress कडून माजी खासदार सुरेश टावरे सुद्धा इच्छुक आहेत. जिजाऊ सामाजिक संघटनेतून निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभेसाठी इच्छुक आहेत. भिवंडी, शहापूर, मुरबाड, कल्याण, वाडा या परिसरात त्यांच्या संघटनेनं चांगलाच जम बसवलाय. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भिवंडी Loksabha जनसंपर्क प्रमुख आणि माजी आमदार रुपेश म्हात्रे हे सुद्धा भिवंडी लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार आहेत. दोन वेळा भिवंडी पूर्वमधून ते आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचा पराभव झाला. सध्या ते ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत. कुणबी, आगरी आणि मुस्लिम मतदारांचा प्रभाव या मतदारसंघांमध्ये आहे. नरेंद्र मोदींची लाट आणि या परिसरात केलेल्या विकास कामांच्या जोरावर पुन्हा महायुतीचा उमेदवार निवडून येईल असा विश्वास नेते व्यक्त करतायत.
जनतेला काम कोण करते ही माहिती जनतेला आहे. अनेक लोक इच्छुक झाले आपण सांगितलं तर प्रत्येक पक्षातल्या माणसाला त्याच्या त्याच्या पक्षात इच्छुक व्हायला काही अडचण नाही. माझ्या पक्षात कोणी इच्छुक असेल त्या पक्षात लोकशाही आहे आणि लोकशाही असल्यामुळे पक्षामध्ये उमेदवारीसाठी इच्छुक होणं त्याच्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. पण इच्छुक झाल्यानंतर पक्ष ज्या व्यक्तीला उमेदवारी देईल त्याच्या पाठीशी आपण सगळ्यांनीच ताकदीने उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता ठेवून काम करण्याची आवश्यकता आहे.
राष्ट्रवादीमधून कपिल पाटील साहेब यांना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत करून त्यांना बहुमताने, प्रचंड मताने निवडून आणले. नाही, विरोध नाही आहे, त्यांचंही काम चांगलं आहे, पण त्यांना काय पक्षात जर काही दुसरी जबाबदारी देणार असतील तर मला भिवंडी लोकसभेची उमेदवारी द्यावी. मी शंभर टक्के या भिवंडी लोकसभेमध्ये बहुमताने निवडून येईन.
तर दुसरीकडे महायुतीत नेत्यांमध्ये असलेली स्पर्धा, रस्त्यांची दुर्दशा, बेरोजगारी यांसारख्या मुद्द्यांवर मविआ प्रचारात भर देण्याची शक्यता आहे. मविआ एकत्रित लढल्यास या मतदारसंघातून विजयाचा विश्वास मविआ नेते सुद्धा व्यक्त करतायत.
शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी माझ्या नावाची शिफारस केलेली आहे आणि शिवसेनेचा उमेदवार म्हणून, इच्छुक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणे मी पक्षाने जर ही उमेदवारी आपल्याकडे घेतली, शिवसेनेला जर घेतली तर ती उमेदवारी लढण्यास मी इच्छुक आहे. अन्यथा महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल आणि जे काही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
दोन हजार चोवीस ज्या Loksabha निवडणुका आहेत, महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादी Congress पक्षातर्फे मी इच्छुक उमेदवार म्हणून आहे. जरी अजूनही निर्णय झालेला नसला तरी माझा विश्वास आहे का ही सीट राष्ट्रवादीला नक्की सुटेल आणि मला लढवण्याची व भिवंडी Loksabha मतदारसंघातील <clears throat> लोकांची सेवा करण्याची संधी नक्की मिळेल असा विश्वास मला आहे.
ज्या अर्थाने मी या Congress पक्षासाठी पूर्ण या संपूर्ण ठाणे ग्रामीणमध्ये जो पक्ष वाढवण्यासाठी जी मी मेहनत केली, या मेहनत मेहनत करत असताना म्हणजे माझ्याकडे जनतेचा असा विश्वास आहे की साहेब तुम्ही एवढी जी मेहनत करता तर आम्हाला काहीही करून येणाऱ्या भिवंडी लोकसभेवर तुम्ही निवडणूक लढवावी ही आमची विनंती आहे. म्हणजे नागरिकांचं म्हणणं आहे की मी निवडणूक लढवावी. मग त्याच्यामुळं मागच्या दहा दिवसापूर्वी मी आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष नाना भाऊ पटोले यांना मी माझं निवेदन दिलेलं आहे की येणारी दोन हजार चोवीस निवडणूक ही मला लढवायची आहे.
आता तर आमच्या परिस्थिती आहे का कुठल्या पक्षाकडनं तिकीट मिळलं नाही मिळलं, आपल्याला सात Loksabha जे आहेत कोकणचे, का उद्या रत्नागिरी Loksabha आहे, रायगड आहे, मावळ आहे, ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर या सर्व लोकसभावरती आता आमचा दावा आहे, उमेदवार तयार आहेत, प्रत्येक ठिकाणी बैठका होत आहेत. आता चोवीस तारखेला परत कल्याण लोकसभेमध्ये होते, पंचवीसला ठाणा लोकसभेमध्ये होते आणि दोन तारखेला रत्नागिरी आणि रायगडची मोठी सभा होते.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मोदींची लाट, सुरेश टावरेंना उशिरा मिळालेली उमेदवारी, वंचित फॅक्टर यामुळे भाजपच्या कपिल पाटील यांचा विजय सुकर झाल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या काय आहेत त्यांच्या मतदारसंघाची गणितं, त्यावर एक नजर टाकूया. काय आहेत भिवंडी Loksabha मतदारसंघाचं गणित? शहरी आणि ग्रामीण परिसरात पसरलेला मतदारसंघ. दोन हजार एकोणीसच्या Loksabha निवडणुकीमध्ये भाजपच्या कपिल पाटील यांना पाच लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी मतं मिळाली. दोन हजार एकोणीस Loksabha निवडणुकीमध्ये Congress च्या सुरेश टावरे यांना तीन लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न मतं मिळाली. पश्चिम भिवंडी ग्रामीण, कल्याण पश्चिम, शहापूर, मुरबाड या विधानसभा मतदारसंघाचा यात समावेश आहे. भिवंडी पश्चिम आणि मुरबाडमध्ये भाजपचे आमदार आहेत. भिवंडी ग्रामीण, कल्याण पश्चिममध्ये शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. शहापूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. भिवंडी पूर्वमध्ये सपाचे आमदार आहेत. मतदारसंघावर महायुतीचं वर्चस्व आहे. Shivsena शिंदे गटातून सुरेश म्हात्रे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश केलाय. यांच्याकडे प्रभारी जिल्हाध्यक्ष पद म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. अजित पवार महायुतीत आल्यानं या भागात महायुतीची ताकद सुद्धा वाढली आहे. राजकीय सत्ता समीकरणात झालेले बदल आणि इच्छुकांची संख्या पाहता महायुती आणि मविआ कुणाला उमेदवारी देते यावर पुढची समीकरणं ठरण्याची शक्यता आहे. मोनिश गायकवाड, pudhari news, Bhiwandi.